नमस्कार. Pratibha Astrology research सेंटरच्या ब्लॉगच्या माध्यमातून आज आपल्याला वास्तुशास्त्राविषयी मी मार्गदर्शन करणार आहे. राजज्योतिष यांत्रिक हा 12 वर्षाचा सिलेबस पूर्ण करत असताना ॲस्ट्रॉलॉजी वेगवेगळ्या अँगलनी याच्यामध्ये शिकवली जाते. जसं हस्तरेखा, जन्मपत्रिका, त्याच्याबरोबर नॉर्मली मस्तकरेखा याचं सुद्धा रिडिंग आम्हाला येतं. त्याचबरोबर सूक्ष्मसिद्धी ही आमच्या 7व्या वंशापासून म्हणजे की 7 पिढ्या आमच्याकडे कंटिन्यू आहे. त्यामुळे सूक्ष्म रिडिंगच्या माध्यमातून देखील आम्ही रिडिंग करतो. भविष्यशास्त्राबाबतच्या सर्व तुमच्या शंकांचं निरसन त्याच्यामध्ये होते. त्याचबरोबर ज्यावेळेला 12 वर्षाचा सिलेबस शिकत असताना त्याच्यामध्ये वास्तुशास्त्र देखील शिकवलं जातं. आता प्रामुख्याने आपल्या मनामध्ये एक शंका असते की खरोखरी आपण ज्या वास्तूमध्ये राहतो त्या वास्तूचा आपल्यावरती इफेक्ट होत असतो का? तर डेफिनेट त्याचं उत्तर होय म्हणून आहे. त्या वास्तूचा आपल्यावर पूर्णपणे इफेक्ट होत असतो. जसं आपल्या प्रामुख्याने 3 गरजा आहेत, अन्न, वस्त्र आणि निवारा. आपण चांगलं अन्न खाल्लं तर आपली सेहत एकदम चांगली राहते, आपली हेल्थ एकदम चांगली राहते. म्हणजे अन्नाचा आपल्या बॉडीवरती इफेक्ट होत राहतो. आपण चांगली वस्त्र घालून मार्केटमध्ये गेलो किंवा एखाद्या दुकानामध्ये गेलो किंवा एखाद्या ऑफिसेसमध्ये गेलो तर आपल्याला मिळणारा रिस्पेक्ट हा डेफिनेटली वेगळा असतो. म्हणजे की त्याच्यावरनं आपण एक दर्जा किंवा आपला एक स्टँडर्ड त्याच्यावरनं मेंटेन केलं जातं. म्हणजे अन्नाचा आणि वस्त्राचा याचा जसा इफेक्ट आपल्यावरती पूर्णपणे असतो तसा आपला निवाऱ्याचा म्हणजे आपल्या वास्तूचा देखील आपल्यावर पूर्णपणे इफेक्ट असतो. मग हा वास्तूचा इफेक्ट आपल्याला पॉझिटिव्ह किंवा निगेटिव्ह या दोन्ही प्रकारे इफेक्टिव्ह होऊ शकतो. कधी कधी असं होतं एखाद्या वास्तूमध्ये राहायला गेल्यानंतर आपलं पूर्णपणे कल्याण झालं, नाहीतर एखाद्याचं असं होतं की त्या वास्तूमध्ये राहायला गेल्यानंतर त्याची नोकरी गेली किंवा त्यांच्यामध्ये अस्थिरता निर्माण झाली. काही काही वेळेला शुभ गोष्टींमध्ये विलंब व्हायला सुद्धा वास्तू कारणीभूत असते. आणि कितीतरी वेळेला असं असतं की तुमच्या नशिबामध्ये आहे परंतु ते फळ प्राप्त करण्याकरता होणाऱ्या विलंबाला देखील वास्तूच कारणीभूत असते. मग माझी वास्तू बरोबर आहे का, माझी वास्तू चूक आहे का, माझ्या वास्तूमध्ये खरोखरी काही प्रकारचे दोष आहेत हे जाणून घेण्यासाठी निश्चितपणे वास्तुशास्त्राच्या दृष्टिकोनातून आपली वास्तू कशी आहे हे बघणं खूप गरजेचं असतं. वास्तुशास्त्राचे तसे खूप सारे नियम आहेत आणि बरेचसे नियम तुम्हाला देखील माहिती असतील किंवा आज मीडियाच्या माध्यमामुळे बऱ्याचशा गोष्टी तुम्हाला देखील माहिती झाल्या आहेत, ज्याच्यामध्ये आग्नेयाला किचन असावं, ईशान्येला देवघर असावं, वायव्येला तुमची बेडरूम असावी, या गोष्टी बऱ्याचशा तुम्हालाही मावगत आहेत. परंतु आता मी राहतोय या घरामध्ये नक्की काही दोष आहे का हे बघण्याकरता वास्तुशास्त्राचा निश्चितपणे तुम्ही उपयोग करून घेतला पाहिजे. आणि तो उपयोग करून घेणं आता या ब्लॉगच्या माध्यमातून अगदी तुम्हाला सोपं आहे. म्हणजे तुमच्या घराचा मॅप काढून तुम्ही जर तो मॅप मला सेंड केला की माझ्या फेसबुकवरती सेंड केला किंवा माझ्या ब्लॉगवरती सेंड केला किंवा माझ्या व्हॉट्सअपवरती सेंड केला, या नंबरवरती कॉन्टॅक्ट करून त्या माध्यमातून तुम्ही पाठवलं तरी सुद्धा तुमच्यापर्यंत ही इन्फॉर्मेशन अगदी फ्री ऑफ कॉस्ट पोहोचू शकते. वास्तूच्या बाबतीमध्ये नियमितपणे 2 गोष्टी असतात. एक म्हणजे की वास्तूच्या रचनेमध्ये काही चूक असेल तर डेफिनेट त्या बाबतचं पण मार्गदर्शन आपल्याला त्याच्यामध्ये उपयोगामध्ये येऊ शकतं.
त्याचबरोबर एखाद्या वास्तूमध्ये ऊर्जेचा अभाव असतो की तिथे ऊर्जा पोचू शकत नसते, तर ऊर्जा हे देखील वास्तूचं एक स्रोत आहे, तर तशा प्रकारचाही दोष त्याच्यामध्ये उपलब्ध होऊ शकतो, तशा प्रकारचा दोषही त्याच्यामध्ये असू शकतो. किंवा side effect of the property, बाहेरच्या प्रॉपर्टीचा देखील आपल्या प्रॉपर्टीवरती इफेक्ट होतो. एकदा आपला वास्तुशास्त्रानुसार म्हणजे की आताप्रमाणे तुम्ही ज्या घरामध्ये राहता त्या वास्तुरचनेचा मॅप माझ्यापर्यंत पोहोचला तर निश्चितपणे तुमची जी आताच्या जीवनामध्ये या वास्तूमध्ये आल्यानंतर तुम्हाला जी काही शंका आहे किंवा तुमच्या मनामध्ये जे काही गोष्टीवरती समाधान प्राप्त करून घ्यायचंय त्या शंकेचं निरसन करत असताना डेफिनेट आपल्याला या वास्तुरचनेचा प्रॉब्लेम आहे का या वास्तूमध्ये ऊर्जेचा प्रॉब्लेम आहे किंवा side effect of the property आहे त्याप्रमाणे विचार करून निश्चितपणे मार्गदर्शन केलं जाईल. धन्यवाद.